गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यास गुन्हे दाखल करणार: माननीय विजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, पाटण. गणेशोत्सव अनुषंगाने दिनांक 6/9/2024 रोजी सकाळी 11 वाजता सुस्वाद हॉटेल, मावशी फाटा येथे माननीय प्रांत अधिकारी सौ टोंपे साहेब तसेच पाटण उपविभागीय पोलीस अधिकारी सौ विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर मीटिंगला तहसीलदार साहेब तसेच बांधकाम विभाग व विद्युत महावितरण कंपनीचे अधिकारी आणि पोलीस पाटील तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. यावेळी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सौ विजय पाटील म्हणाले की, गणेशोत्सव काळात सर्वांनी सहकार्याची भूमिका ठेवावी आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील. तसेच गणेश मंडळांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवावे व प्रत्येक गणेशोत्सव मंडळाने CCTV लावण्याचा प्रयत्न करावा. तसेच माननीय प्रांत अधिकारी सौ टोंपे साहेब यांनीही गणेशोत्सव पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केले. तसेच प्रशासकीय यंत्रणेस कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या. तसेच पोलीस पाटील व गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकारी यांनी गणेशोत्सव काळात येणाऱ्या अडीअडचणींबाबत आपले म्हणणे मांडले. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.